अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुचरित्र हा ग्रंथ खूप प्रभावशील आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ घरामध्ये दर 6 महिन्यातून एकदा तरी त्याचं पारायण करावं आणि शक्य असेल तर एका वर्षामध्ये 7 गुरुचरित्राचे पारायण आपल्याला करायचे आहेत. गुरूंबद्दल महात्म्य सांगणारी एक छोटीशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. गुरुचरित्रातील दिव्य लीला. अन्नदानात गुरूंची परीक्षा. गुरुचरित्र ग्रंथामध्ये वर्णन येते की गुरुदेव दत्तात्रय आपल्या भक्तांची श्रद्धा केवळ शब्दांनी नाहीत तर कृतीने तपासतात. एकदा नरसिंह सरस्वती महाराज एका गावात वास्तव्यास येतात. त्या गावात एक अत्यंत श्रीमंत पण गर्विष्ठ असा गृहस्थ राहत होता. धन, संपत्ती, अन्नसाठा याची त्याला कधीच कमतरता नव्हती. गुरुदेवांना हे माहीत होतं. एक दिवस गुरुदेव संन्यासी रूपात त्या गृहस्थाच्या दारात उभे राहिले. भिक्षा मागताना त्यांनी फक्त एवढेच म्हटले, माझ्या बाळा, थोडेसे अन्न दे. गृहस्थाने गुरुदेवांकडे पाहिले, पण त्यांच्या देहावरील साधी वस्त्रे, शांत मुख, तो मनातच म्हणाला, हा साधा भिक्षुक आहे. त्याने अन्न नाकारले आणि दरवाजा बंद केला. गुरुदेव काहीच न बोलता पुढे निघून गेले. त्या रात्री त्या गृहस्थाच्या घरात विचित्र घटना घडू लागल्या. स्वयंपाकातील अन्न आंबू लागले, धान्य सडू लागले, गायी दूध देईन अशा झाल्या. गृहस्थ भयभीत झाला. तेवढ्यात गावातील लोक म्हणू लागले, आज सकाळी साक्षात नरसिंह सरस्वती महाराज तुझ्या दाराशी भिक्षेला आले होते. हे ऐकताच गृहस्थाचे अंग थरथर कापू लागले. तो ताबडतोब आश्रमात धावला. गुरुदेवांच्या चरणी पडून तो रडत म्हणाला, गुरुदेव, माझा मोठा अपराध झाला. गर्वाने माझी बुद्धी नष्ट झाली. मला क्षमा करा. गुरुदेव शांतपणे म्हणाले, अन्न देणे ही दया नाही, ते कर्तव्य आहे. जिथे अन्नाचा अपमान होतो तिथे लक्ष्मी टिकत नाही. इतके बोलून गुरुदेवांनी त्याच्या मस्तकावर कृपादृष्टी टाकली. क्षणातच घरातील सर्व संकटे दूर झाली. अन्न पुन्हा शुद्ध झाले. गायी दूध देऊ लागल्या. त्या दिवसापासून तो गृहस्थ दररोज अन्नदान करू लागला आणि गर्वाचा त्याग केला. या कथेतून हाच संदेश मिळतो की गुरुचरित्र आपल्याला शिकवते की जिथे गर्व संपतं तिथे गुरुकृपा सुरू होते. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.
बघा, स्वामी कायम म्हणत असतात की मी नाही बोलत, माझी कृपा बोलते. संकट कितीही मोठं असो, जर स्वामींवर अढळ विश्वास असेल तर अशक्यही शक्य होतं. ज्याने स्वामींचं नाम घेतलं त्याचा हात स्वामी कधीच सोडत नाहीत. कारण स्वामी म्हणजे केवळ गुरु नाहीत, ते चालतं बोलतं दैवत आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला ही गुरुचरित्रातील लीला सांगणारी कथा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या स्वामी लीला चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.